मी ॲडव्होकेट प्रसाद सुपेकर आणि माझे सहकारी वकील मित्र शाहरुख शेख हे ॲडव्होकेट राणा खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली या केसचं सर्व कामकाज बघत आहोत. या केसमध्ये पोलिसांना तपासाकामी पुढील 3 दिवसांची म्हणजे सोमवारपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे आरोपीला. हा सर्व जो काही गुन्हा आहे हा खोटा असून आम्ही याचं पूर्ण कामकाज पाहत आहोत. सर्व इन्व्हेस्टिगेशन हे पारदर्शकतेने होईल याची आम्हाला खात्री आहे आणि आरोपीस न्याय मिळेल याची देखील आम्हाला खात्री आहे.
आज काय घडलं कोर्टामध्ये, काम कसं?
सदर आरोपीला मेहरबान कोर्टात पोलिसांनी हजर केले होते आणि तिच्या वतीने मी ॲडव्होकेट शाहरुख शेख आणि माझे सहकारी ॲडव्होकेट PG Supekar यांनी मेहरबान कोर्टासमोर आमची बाजू मांडली. मेहरबान कोर्टाने सोमवारपर्यंत तिला PCR दिलेला आहे आणि पुढील तपास मेहरबान पोलीस करत आहेत. तसेच सोमवारी पुढील आर्ग्युमेंट होईल.
पुढील आर्ग्युमेंट.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.